शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. महामार्ग नांदेडच्या मालेगाव भागातून जात आहे आणि याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध दर्शवला आहे. शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं नांदेड वसमत महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. हा महामार्ग गुत्तेदार दार्जिन असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला आहे. जर सरकारने याची दखल घेतली नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
इथं विचारात घेतलेला आहे. कुठल्या शेतकऱ्याला विचारात घेऊन हा रस्ता केला? अलाइनमेंट ज्यावेळेस टाकली का त्याच वेळेस त्यांनी कुठल्या शेतकऱ्याला विचारलं नाही. हे इथं मनानं बसून काही पण कारभार करतील. ही तर सगळी आमची काळी माया आहे, ही सुपीक जमीन आहे. आमचं सर्वस्व हिरावून घेतल्यावर आम्ही जगावं कसं? हे फडणवीस साहेबाला हेच आमचं म्हणणं आहे की आम्ही काय करावं, आम्ही जगावं कसं, आम्हाला काय मार्ग पुढे आहे?
बरं, जास्त मोबदला दिला, 10 पट मोबदला दिला तर देणार?
साहेब, जास्त मोबदला देऊन काय करणार आहेत ते? आमची पूर्ण जमीनच जर जात असेल तर नुसते पैसे घेऊन काय करणार आम्ही? कुठं जगणार? कोणाच्या इथे भीक मागणार? पैशांना सर्वस्व येणार का आम्हाला? जमिनीमध्ये तुम्ही उत्पन्न काय करणार? उद्या गहू ज्वारी हे आम्ही कुठून आणणार? पैशांना आम्हाला पुरणार आहेत का? सगळी जमीनच घेत असले तर.
पुढची भूमिका काय असणार आहे आज?
यापेक्षाही आमची तीव्र भूमिका राहणार. आम्ही जलसमाधी घेणार. वेळोवेळी कुठल्याही अधिकाऱ्याला आम्ही पाऊल ठेवू देणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Nanded.